नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी एक यूट्यूब चॅनल ओपन केलं, पण वेळेच्या आतमध्ये मी subscriber पूर्ण नाही करू शकलो आणि त्यानंतर वॉच टाईमसुद्धा पूर्ण नाही करू शकलो, तर काय होईल? म्हणजे समजा मी आता एक कसं असतं की त्यांची जी क्रायटेरिया आहे ती क्रायटेरिया जर मी पूर्ण नाही करू शकलो तर काय होणार आहे पुढे, किंवा त्यांच्या दिलेल्या वेळेमध्ये जर मी क्रायटेरिया पूर्ण नाही करू शकलो तर यूट्यूब आपलं चॅनल डिलीट करून टाकू शकतो का, किंवा मग मला परत नवीन चॅ चॅनल काढावं लागतं का? त्या बाबतीत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला सुरुवात करू या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो, जसे की YouTube blogging, freelancing, affiliate marketing, graphic design या बाबतीत बरेच माहिती तुम्हाला देत असतो. तर यूट्यूबचं मला एक क्रायटेरिया समजा जर काय असतं की यूट्यूबची एक क्रायटेरिया तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा हजार subscriber आणि चार हजार तासाचं वॉच टाईम तुम्हाला पूर्ण करावं लागतं. म्हणजे हजार subscriber म्हणजे काय असतं ते तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. चार हजार ता तासाचं वॉच टाईम तुम्हाला संपूर्ण प कंप्लीट करायचं. चार हजार तास म्हणजे किती असतात हे सुद्धा माहीत नाही आहे. तर चार हजार तास म्हणजे एक तास म्हणजे तुम्हाला साठ मिनिटे असतात, तर मग चार हजार तास म्हणजे तुमचं दोन लाख चाळीस हजार मिनिटे इतकं असतं. आणि समजा जर तुमचा एखादा व्हिडिओ असेल तो दहा मिनिटाचा व्हिडिओ असेल आणि दहा मिनिटाचा व्हिडिओ जर ते दहा लोकांनी बघितलं तर शंभर मिनिटे तिथे झाली, बरोबर. तोच व्हिडिओ समजा जर हजार लोकांनी बघितले तर तुमचे हजार मिनिटे झाली. तोच व्हिडिओ दहा हजार लोकांनी बघितले तर दहा हजार मिनिटे झाली. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एखादा व्हिडिओ असेल तर तो व्हिडिओ माणूस शेवटपर्यंत पाहत नाही. तो अगोदर काय असतं की एखादा व्यक्ती असेल तर एक व्हिडिओ पाहायला आला तर तो एक मिनिटाचा एक व्हिडिओ पाहेल, दुसरा एक व्यक्ती आला तो पाच मिनिट तो तुमचा व्हिडिओ पाहेल, दहा मिनिटाचाच लेंथ आहे. आणि एक व्हिडिओ आहे, एक जो व्यक्ती आहे म्हणजे तीन व्यक्ती आहेत, पहिल्यांदा एक मिनिट एक व्यक्ती पाहतो, त्यानंतर पाच मिनिट तो दुसरा व्यक्ती पाहतो आणि एक व्यक्ती तुमचा पूर्ण व्हिडिओ पाहिला. तर ह्याचं एक ॲव्हरेज कॅल्क्युलेट केलं जातं आणि ते ॲव्हरेजचा जो काही टाईम आहे तो टाईम्स तुमचा कॅल्क्युलेट केला जातो. मी असं कन्सिडर करतो की समजा दोन हजार लोकांनी पाहिलं आणि त्याच्यातले तुमचे हजार मिनिटे तुमचे पूर्ण नाही पूर्ण झाले, इतकं झालं तर ते हजार मिनिटे तुमचे काउंट होतात वॉच टाईम म्हणून. मग हे वॉच टाईम हजार मिनिटे म्हणजेच तुमचे दोन लाख चाळीस हजार मिनिटे पूर्ण झाल्यानंतर तुम्ही कमाई करायला सुरुवात करू शकता. पण याची एक टाईम लिमिट आहे की तुम्ही हे दोन लाख चाळीस हजार मिनिटे हे किती वेळेच्या आतमध्ये कंप्लीट करू शकता, हजार subscriber किती वेळेच्या आतमध्ये करू शकता. तर याला टाईम आहे की एक वर्षासाठी आहे. या एका वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला हे करावं लागतं, त्याच्यानंतर तुम्हाला हे कमाई सुरू होते. मग समजा मी हे वर्षभर जर मी आता चालू केलं subscriber, मी आजपासून चॅनल क्रिएट केलं आणि चॅनल क्रिएट केल्यानंतर मी एक महिना दोन महिना मी कामच केलं नाही केलं आणि त्याच्यानंतर मी दहाव्या महिन्यापासून किंवा मी एक सहा महिने मी काम नाही केलं, पण चॅनल क्रिएट करून ठेवलं. पण नंतर मी काय केलं की समजा तो जो काही चॅनल आहे त्या चॅनलवरती मी असं केलं की पुढे पुढे मी तो विसरून गेलो तो चॅनल, आणि त्याच्यानंतर मला एक लक्षात आलं सडनली की मी दहाव्या महिन्यामध्ये म्हणजे एक पूर्ण वर्ष गेलं आणि त्यानंतर मागच्या दोन महिन्यामध्ये मी काम करायचं ठरवलं. तर मग माझं जे काही वॉच टाईम आहे, जे काही मी subscriber गेन केलं नाही आहे मी पूर्ण ते दहा महिन्यामध्ये, तर मी पुढे करत गेन करू शकतो का? तर ते तुम्ही कधीही करू शकता. YouTube channel तुम्ही आज क्रिएट केलात तर तुम्ही तो यूट्यूब चॅनलला कसं पुढे घेऊन जायचं आहे ते तुम्ही कधीही घेऊन जाऊ शकता. आजच नवीन चॅनल ओपन केलात तर त्या नवीन चॅनलला तुम्हाला आजच प्रमोट करायचं तर तुम्ही आजच करू शकता किंवा नंतरही करू शकता. पण समजा मी जर आज चॅनल ओपन केलं आणि आज चॅनल ओपन केल्यानंतर माझं हजार subscriber पूर्ण झाले एका महिन्याच्या आतच, किंवा माझे वॉच टाईम पण कंप्लीट झाले एका महिन्याच्या आतच, कारण माझे व्हिडिओ व्हायरल गेले आणि त्याच्यानंतर माझे हे सर्व झाल्यानंतर माझी क्रायटेरिया पूर्ण झाली आणि एका महिन्याच्या आतमध्ये मी कमाई सुरू झाली. पण असं झालं की पूर्ण वर्षभरामध्ये मला हजार subscriber पण पूर्ण मिळाले नाही आणि चार हजार तासाचं वॉच टाईम पण माझा पूर्ण नाही झाला, पूर्ण वर्ष निघून गेला तरी, आणि तिथे माझी प फक्त पाचशे तीनशे चारशे subscriber राहिले, किंवा मग माझं जो काही पूर्णपणे जो काही वॉच टाईम आहे तो वॉच टाईम तर माझे पाचशे सहाशे तासाचाच वॉच टाईम कंप्लीट झाला, पूर्ण चार हजार तासाचा वॉच टाईम झाली झाला. तर मला पुढे हा व्हिडिओ कर म्हणजे कंटिन्यू करता येतं का, हा चॅनल का हा क्रिएट करता येतं का, किंवा हे मी सोडून देऊ शकतो का, किंवा नवीन चॅनल क्रिएट करायचं का, काय करायचं? तर तुम्हाला एक सजेशन सांगतो की कसं असतं की तुमचे लास्टचे twenty three sixty five days count होतात, म्हणजेच एक वर्षाची जरी लिमिट असेल तरी त्या लिमिटमध्ये तुमचे लास्टचे तीनशे पासष्ट दिवसच काउंट होतात. समजा आज तुम्ही सोमवारी, मी म्हटलं की समजा आज सोमवार ते पुढच्या सोमवारपर्यंत हे आठ दिवस असतात, आणि मी म्हटलं की तुम्हाला लास्ट आठ दिवसामध्ये जर मी तुम्हाला म्हटलं की आठ दिवसामध्ये मला तुमच्याकडून आठ व्हिडिओज अपलोड झालेले पाहिजे, मी तुमच्या तुम्हाला म्हटलं की टोटल या आठ दिवसामध्ये तुमच्याकडून आठ व्हिडिओ अपलोड झालेले पाहिजे, टोटल आठ व्हिडिओ अपलोड झालेले पाहिजे. तर समजा तुम्ही पहिल्या दिवशी तुम्ही पाच व्हिडिओ अपलोड केला, दुसऱ्या दिवशी तुम्ही एक व्हिडिओ अपलोड केलात, म्हणजे तुम्ही सहा व्हिडिओ अपलोड केलात. त्याच्यानंतर तुम्ही तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी केलाच नाहीत आणि सातव्या दिवशी तुम्ही परत एक व्हिडिओ अपलोड केला, तर सात व्हिडिओ तुमचे झाले. तर सात व्हिडिओ झाले तर टोटल तुमचं हे जे काही सात व्हिडिओ झाले तर त्यावरती तुमचे आठ व्हिडिओ तर झाले नाही आहेत, त्यामुळे तुमचं पूर्णपणे हे पूर्ण वर्षभराचं जे म्हणजे सॉरी पूर्ण हे आठ दिवसामध्ये मला पाहिजे होते आठ व्हिडिओ. मग तुम्ही काय करता की ज्यावेळेस तुमचं हे पूर्ण सोमवार टू सोमवार पूर्ण झालं त्यानंतर तुम्ही मंगळवारला जाता, त्यावेळेस तुम्ही पहिल्या दिवशी पाच व्हिडिओ अपलोड केलेला होतात, तो व्हिडिओज तुमचे ऑटोमॅटिक डिलीट होतात, मग तुमचे काउंट होतात फक्त तीनच व्हिडिओ. समजलं तुम्हाला?
तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा एकदा मी व्यवस्थित समजावून सांगतो. बघा, लक्षात ठेवा की जर समजा तुम्ही तीनशे पासष्ट दिवसापैकी ज्या दिवशी तुम्ही चॅनल क्रिएट केलात, आज चॅनल क्रिएट केलात तुम्ही एकवीस, आज एकवीस मे आहे असं समजा, एकवीस मेला तुम्ही चॅनल क्रिएट केलात तर एकवीस मे ते पुढच्या एकवीस मेपर्यंत म्हणजेच एकवीस मे दोन हजार चोवीस ते एकवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला चार हजार तासाचा वॉच टाईम आणि subscriber पूर्ण करायचा आहे. पण असं समजा की एकवीस मेला तुम्ही चॅनल क्रिएट केलात आणि पहिल्याच दिवशी तुम्हाला शंभर subscriber मिळाले आणि त्याच्यानंतर तुम्ही एकवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत गेलात आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही subscriber असतील ते subscriber तिथे तुमचे झाले असतील नऊशे subscriber झाले असतील. तर ज्यावेळेस तुमचं एकवीस मेचं बावीस मेला जाईल, बावीस मेला ज्यावेळेस जाईल, बावीस मे टू बावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत काउंट होईल, म्हणजे बावीस मे दोन हजार चोवीस ते बावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत काउंट होईल. आणि हे जे काउंट झालेलं आहे त्यावेळेस एकवीस मे दोन हजार पंचवीसला मला हजार शंभर subscriber मिळाले होते, ते शंभर subscriber ऑटोमॅटिक डिलीट होतील. आणि वॉच टाईमचं सुद्धा तसंच आहे की ज्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी जर जेवढं वॉच टाईम असेल तो कमी होतात. त्यामुळे असंही होतं की यूट्यूब चॅनलवरती कधी कधी वॉच टाईम कमी होत असताना, कधी subscriber कमी होत असताना हे दिसतात, त्याचं कारण हेच आहे. तर तुम्हाला समजलं की लास्टचे तीनशे पासष्ट दिवसामध्ये तुमचं हे काउंट केलं जातं. त्यामुळे यूट्यूब चॅनल क्रिएट केल्यानंतर तुम्ही लवकरात लवकर म्हणजे एका वर्षाच्या आतमध्ये थांबूच नका, पटकन, अ, सहा महिन्याच्या आतमध्ये ग्रो करण्यासाठी फटाफट त्यावरती काम करायला लागा. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत कृपया हा व्हिडिओ पाठवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.